नमस्कार मैत्रिणींनो, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण या ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहे. तर मी पहा या इथे हा ब्लाऊज स्टिच केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता या इथे मुंड्यामध्ये कुठेही प्रॉब्लेम आलेला नाही किंवा गळा जो आहे तो अगदी परफेक्ट बसलेला आहे आणि फिनिशिंगसहित आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. तर तुम्ही या इथे पाहू शकता शोल्डर ही अगदी परफेक्ट असे जाग्यावरती बसलेले आहेत. कटोरीचे तुम्ही आकार पाहू शकता, कटोरी ही एकदम परफेक्ट बसलेली आहे आणि कुठेही या ब्लाऊजला प्रॉब्लेम आलेला नाही. मी सांगते त्याप्रमाणे तुम्ही जर पेपर कटिंग केलं तर अगदी परफेक्ट बसतं. चला आपण या ब्लाऊजचं कटिंग करायला सुरुवात करूया. तर या इथे मी 35 साईज कटोरी ब्लाऊजची पूर्ण मापे लिहून घेतलेली आहेत. पूर्ण उंची आहे 14.25 इंच आणि त्यामध्ये आपण 1 इंच मिक्स करून 14.25 इंचावरती पेपर कट करायचा आहे, म्हणजे ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. या इथे मी 14.25 इंचावरती मी पेपर कट करून घेतलेला आहे. छाती आहे 35, तर त्याचा चौथा भाग होतो पहा 8.75 इंच आणि त्यामध्ये आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन मिक्स करणार आहे. कंबर 30 आहे, पुढचा गळा 6 आहे, मागचा गळा 10 आहे. कटोरी या इथे 5.5 इंच आहे. शोल्डर मी 5 इंच घेणार आहे डीप गळ्यानुसार आणि पुढ मुंडा जो आहे तो घेणार आहे मी 5.5 इंच. तर चला या मापानुसार कटिंग करूया. या इथे मी पेपरची उंची घेतलेली आहे, तुम्हाला मी दाखवते अजून एकदा. 14.25 इंचावरती आपल्याला अशा प्रकारे पेपर घ्यायचा आहे. 1 इंच तुमची जी काही उंची असेल त्यामध्ये तुम्ही 1 इंच मिक्स करा. आता या इथे मी शोल्डर फक्त 5 इंच घेणार आहे. या इथे शोल्डर 5 इंच घेतल्यानंतर 5.5 इंचावरती मी मुंड्याचं मार्किंग केलेलं आहे आणि या इथेही मुंड्याची लाईन ओढून घेतली. परत इथे अजून एक या पद्धतीने लाईन ओढून घ्यायची आणि इथे आपल्याला छातीचं मार्किंग करायचं आहे. तर पहा 35 साईज आहे, तर 8.75 इंचावरती मी या इथे मार्किंग केलं आणि पुढे मी 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आता कंबर 30 आहे, त्यामध्ये 1 इंच आपल्याला टक्ससाठी मिक्स करायचं असतं. तर या इथे 8.5 इंचावरती मी मार्किंग केलं आणि पुढे मी 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं. आता हे जे पॉईंट आहेत ते आपण जोडून घेऊया. हे पॉईंट जोडून झाल्यानंतर आधी मुंड्याचं मार्किंग करायचं आहे. हा जो मुंडा आहे त्याचा आपल्याला अशा पद्धतीने मध्य करायचा आहे. परत इथे आपल्याला अर्धा इंच, इथेही अर्धा इंच, तर पहा अर्धा, इथेही मी अर्धा घेतलेला आहे आणि इथे मी मध्य घेतलेला आहे.
आता इथून मी 0.75 इंचावरती पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी घेतलं आणि पाठीमागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी 1.25 इंच घेतलं. आता आपण हे आकार देऊन घेऊया. इथे गोल आकार व्यवस्थित आला पाहिजे. या पद्धतीने पहा मी आकार दिलेला आहे. जर आतमध्ये आलं तरीही चालेल किंवा तुम्ही या पद्धतीने दिलं तरीही चालेल. इथून असं परत इथे मी हा आकार फक्त एवढाच देऊन घेतला आहे या इथे पहा, आणि हा असा, बाकी मी यामध्ये काहीही बदल करणार नाहीये. आता इथे मी 2 इंच गळा घेणार आहे फक्त रुंदीला. पुढचा गळा आहे 6, तर या इथे मी 6.5 इंचावरती मार्किंग करणार आहे. इथे मात्र मी 2.5 इंच घेणार आहे. आता हा एक बॉक्स बनवून घेऊया आणि इथे गळ्याला आकार देऊन घेऊया. छान असा या इथे गोल आकार देऊन घ्यायचा आहे गळ्याला. इथे 2.5 इंच, इथेही मी 2.5 इंच घेणार आहे आणि ही क्रॉस पट्टीची जी लाईन आहे ती या पद्धतीने ओढून घ्यायची. क्रॉस पट्टीला आकार देण्यासाठी इथं मी 0.75 इंच घेणार आहे आणि क्रॉस पट्टीला असा व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. तर पहा 5.5 इंच मी कटोरी घेतलेली आहे. जी ब्लाऊजवर कटोरी असेल ती या इथे घ्यायची आहे. या प्रकारे मी मार्किंग केलं, एक लाईन ओढून घेतली. आता इथे मी 1 इंच वरती घेणार आहे. पहा गळ्याजवळ 1 इंचावरती पॉईंट दिल्यानंतर मी या पद्धतीने पहा अशी तिरकी लाईन एक ओढून घेतली आणि कटोरीला इथे मी असा आकार दिला. या पद्धतीने आकार दिल्यानंतर खूप छान आकार येतात कटोरीला. तर पहा या इथे ही कटोरी आपली तयार झाली. तर इथे मी 2.5 इंच, इथं 0.75 0.75 इंच घेतलेला आहे. कटोरी आपली 5.5 इंचाची आहे. गळा 6.5 घेतलेला आहे, अर्धा इंच मिक्स करून. शोल्डर 5 घेतलेला आहे, मुंडा 5.5 इंच घेतलेला आहे. इथे आपण फ्रंट मुंडा 0.75 इंचावरती घेतला आणि हा बॅक मुंडा जो आहे तो 1.25 इंचावरती आपण घेतलेला आहे. आणि पूर्ण उंची टोटल आपली आहे 13.25 इंच, त्यामध्ये आपण 1 इंच मिक्स केलेला आहे. छातीचा चौथा भाग होतो 9 इंच आणि इथे हे 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे. तर या इथे मी तुम्हाला सर्व मापे 35 साईजची दाखवलेली आहेत. या पद्धतीने आपण ब्लाऊज कटिंग करून स्टिच केलेला आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया. मुंडा आपल्याला इथून कट करायचा आहे आणि गोल आकार आला पाहिजे या पद्धतीनेच आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे. जर तुमचा गोल आकार आला नाही तर तुम्ही तिथे थोडंसं व्यवस्थित करून गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आता हा आपला बॅक पार्ट आहे. बॅक पार्टचं मी कटिंग प्रत्येक वेळेस सांगत असते. इथे फक्त गळ्याचं ड्राफ्टिंग करायचं आहे आणि इथे टक्स, आणि टक्सपासून इकडे आपण थोडंसं तिरकं कट करायचं आहे. मी बॅक पार्ट जास्त दाखवणार नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. आता हा फ्रंट पहा, हा जो मुंड्याचा आकार आहे तो आपल्याला इथून स्टार्ट करायचा आहे कट करायला आणि अशा पद्धतीने कट करायचा आहे. हा जो आकार आहे तो व्यवस्थित आला पाहिजे अशा पद्धतीने कट करायचं आहे. आता पुढचा गळा परत आपण ही जी क्रॉस पट्टी आहे ती सेपरेट करून घेऊया. आणि हा साईडचा पार्ट, आता साईड पार्ट जो आहे तो या इथे पहा अशा तिरका थोडा आपल्याला कट करायचा आहे कारण आपण बॅक पार्टमध्ये कट करून काढतो. हे कट केलं नाही तर इथून कट केलं नाही तर बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट कमी जास्त होतो आणि मग तुम्हाला प्रॉब्लेम येतो, एक पार्ट मोठा होतो आणि एक पार्ट छोटा होतो. आता या इथे हे जे दोन्ही पार्ट आहेत ते आपण सेपरेट ठेवणार आहे आणि ही जी कटोरी आहे ती आपल्याला वाढवायची आहे. आता ही जी कटोरी आहे ती आपण आहे अशी पहा आधी ड्रॉ करून घ्यायची आहे. ड्रॉ करून झाल्यानंतर पहा इथे आपल्याला अर्धा इंचाने वाढवायची आहे. इथे फक्त पाव इंच म्हणजे 2 पॉईंट वाढवायचे आहे. इथे मी दीड दीड इंचाने कटोरी वाढवणार आहे. इकडे मी 1.5 इंच घेतलं पहा आणि या साईडलाही मी 1.5 इंच घेतलेलं आहे. परत इथे मी नेहमी सांगत असते इथे समान 4 भाग करायचे. इथे आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे, इथे पाऊण, इथे 1 इंच आणि इथे 1.25 इंच. आणि हे जे पार्ट आहेत, जे पॉईंट आहेत ते आपल्याला असं जोडून घ्यायचे आहेत, त्यामुळे व्यवस्थित आकार येतात कटोरीला. आता हा पॉईंट जो आहे तो मी जोडून घेतला.
इथे जे काही येईल त्याचा अशा पद्धतीने टेप दुमडून मध्य करायचा. परत मी इथे 1.5 इंच घेतलं, इथे 1.5, इथे 1.5 आणि इथेही मी 1.5 घेतलेलं आहे. इथे थोडं वरती जाऊन कटोरी कट करायची आहे, इथेही थोडं वरती येऊन कटोरी कट करायची आहे. तर अशा पद्धतीने आपला पहा कटोरीला आकार एकदम परफेक्ट आलेला आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया. तर या इथे ही कटोरी आपली तयार झाली. परत आपल्याला असा मध्य करायचा आहे. इथे कमी जास्त काही आहे का पाहायचं. या इथे आपण परफेक्ट कटिंग करतो, त्यामुळे काही वर खाली झालं नाही. जर होत असेल तर ते तुम्ही कट करून काढा. इथे मी 1.5 घेतलं रुंदीला आणि मी असा टक्स 2.75 इंच घेतला, जेणेकरून आपल्या कटोरीला टोक जे आहे ते जास्त दिसू नये. तर या इथे अशा पद्धतीने ही कटोरी आपली तयार झालेली आहे. तर या इथे आपल्या कटोरीला परफेक्ट असा आकार आलेला आहे. आणि या इथे मी 35 साईजचं पूर्ण कटिंग तुम्हाला दाखवलं. बाही कटिंग तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पहा. तर अशा पद्धतीने हे मी पेपर कटिंग केलेलं आहे. या पेपरवरूनच मी ब्लाऊज कट केलेला आहे आणि स्टिच केलेला आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.